नमस्कार, मी पूनम स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसांची नवीन सुरुवात. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त असाल, मजेत असाल. आजचा हा नवीन किचन तुम्हाला दिसत असेल. हा काय किचन माझा नाही, तो माझ्या आहे ननंदबाईचा. आज मी त्यांच्या घरी आलेले आहे. त्याच्या निमित्तानं मी तुम्हाला सर्वांना माझ्या ननंदबाईच्या घरांची होम टूर करणार आहे. मध्ये पलीकडे थोडंसं हां, हे बघा, इथे इथून स्टार्ट करणार आहे. हा आहे त्यांचा फ्रीज. हा डबल डोअर फ्रीज आहे. आणि इथे बघत असाल अशा प्रकारचं वरती हे फर्निचर केलेलं आहे आणि दोन कप्पे ब- बनवलेले आहेत. आणि इथं इथे ठेवलेलं आहे ओव्हन आणि ते हे भांडे असे घासून ठेवलेले आहेत. ते आता सकाळचेच भांडे आहेत. आणि हे बघा, अशा प्रकारचं त्यांनी हे फर्निचर केलेलं आहे आणि पिंक आणि व्हाईट कलरमध्ये हे दोन्ही असं फर्निचर बनवून ठेवलेलं आहे. आणि ही लावलेली आहे चिमणी, जेणेकरून आपल्या किचनवरचं जो काही स्वयंपाक केलेला आहे तो इथून म्हणजे पूर्ण असं जो काही तेलकट आहे तो तेलकटपणा याच्यामध्ये जाईल, त्याच्यामुळे हे बनवलेलं आहे. आणि इथं आहेत आपल्या ह्या ट्रॉल्या. त्या ट्रॉल्यामध्ये सगळे भांडे, जे काही वेस्टेज सामान असेल, चांगले असेल, ते सर्व याच्यामध्ये आम्ही टाकलेलं आहे. आणि हा आमचा किचन ओटा, हा ग्रीन कलरचा आहे, मार्बलचा बनवलेला आहे, बघत असता. आणि ह्याच्यावर ना हे आम्ही आता जेवण करत होतो म्हणून हे आज स्वयंपाक बनवलेले असंच आहे. आणि इथे ठेव आमचे भांडे पडलेले आहेत. पलीकडे जातो. हा आहे ॲक्वा फिल्टर, लांब जाण दादू. हां, इथं आहे विंडोज. हे बघत असेल, हे विंडोज इथे ना अशा प्रकारची ती विंडोज आहे. इथे वेस्टेज आम्ही सर्व सामान ठेवलेलं असतं. आणि ते आता आम्ही काय ज्या बॉटल घेऊन आलेले होते, दुधाच्या बॉटल आणि त्या निरमा वगैरे, हे अशा प्रकारचं आहे. आणि ते आहे आमची वॉशिंग मशीन. तुम्ही बघत असाल, ही आहे वॉशिंग मशीन. आणि इथे जरा हे वॉशिंग मशीन आमच्या घरात लेकरं असल्यामुळे ना हा वॉशिंग मशीन असा घरामध्ये थोडा अस्तव्यस्त पसारा पडलेला आहे, पण थोडं तुम्ही समजून घेऊ शकता, दोन मुलं असल्यावर कसं असतं.
इथं मी आवाज म्यूट केलेला आहे कारण की बाळ माझं रडत होतं आणि त्याचाच आवाज माझ्यापेक्षा जास्त येत होता. आणि इथे किचनमध्ये अशा प्रकारचा मॅट टाकला होता कारण खाली खूप थंड लागतं. आणि इथे किचनमधून आणि किचनमध्ये येताना थोडंसं असं एक ह्या साईडला असे बाथरूम आहे. आणि इथे त्यांनी पूर्ण असं फर्निचर केलेलं आहे आणि लायटिंगही खूप छान आहे इथली व्हाईट वगैरे. आणि तिथे काय वेस्टेज सामान आहे ते छोट्या मोठ्या वस्तू त्या वरती ठेवल्या जातात. इथे आहे टॉयलेट आणि इथे आहे वॉश बेसिन. वॉश बेसिन करण्यासाठी त्यांना काही जागा नव्हती म्हणून त्यांनी असं ना दोन आंघोळीच्या बाथरूममध्ये अटॅच होईल असंच त्यांनी हे वॉश बेसिन केलेलं आहे. आणि इथे आहे आपलं हे बाथरूम. आणि त्यानंतर असा असणार आहे आपला बेडरूम. बघू शकता हा बेडरूम आहे खूप मोठा आहे. आणि इथे हा याच्यावर जो राडा पडलेला आहे ते काय माझ्या मुलांनी असं टाकलेलं आहे. छोटे मुलं घरात हे कंटिन्यू राडा करतच असतात म्हणून हे त्यांचा पूर्ण पसारा इथे टाकलेला आहे. आणि वरती बघा अशा प्रकारे त्यांनी पी ओ पी वगैरे केलेले आहे. आणि दोन्ही रूममध्ये त्यांनी असा झाड वगैरे लावलेले आहेत आणि बाहेर पण खूप छान असं केलेलं आहे. आणि इथे ना बाहेर कपडे वाळू घालण्यासाठी त्यांना जास्त पण काही जागा नाही, गॅलरी वगैरे काही नाही आहे, पण खिडक्या खूप मोठ्या मोठ्या आहेत आणि त्यांची चॉईस पण खूप छान असते हे कशामध्येही आणि ॲडजस्टमेंट त्यांना खूप चांगल्या प्रकारे येतं, म्हणजे आमच्या नणंदबाईंना. आणि हे इथं त्यांनी ह्या मनी प्लॅन लावलेला आहे. आणि इथे आमचा माझा भाचा हा व्हिडिओ काढत होता, म्हणून त्याला काही समजत नसायचं, म्हणून मी त्याला सांगायचे असं असं करा. आणि हा आहे त्यांचा ड्रेसिंग टेबल, हा पूर्ण फक्त मेकअपच्या सामानाने भरलेला असे आहे. आणि ते माझं बाळ मध्ये मध्ये करत होतो. आणि हा आहे जसं बोलतो ना स्टडी स्टडी टेबल, ते स्टडी टेबल आम्ही आल्यावर फक्त गोळ्या औषधं ठेवण्यासाठीच होत असतो. मग ह्या बघा बेडरूममध्ये ह्या साईडला एका साईडला अशा प्रकारचे त्यांनी वॉर्डरोब म्हणजे आपण कपाट बनवून घेतलेले आहेत आणि कपाटही खूप मोठे मोठे आहेत. आणि हे वरती पण त्यांनी जसे की अंथरूण पांघरून ठेवण्यासाठी तिथे वरती कप्पे केलेले आहेत. आणि ते त्यांनी आत्ता आत्ता जस्ट एक ते दोन महिन्यापूर्वी हा ए सी लावला.
आता आपण चाललेलो आहोत हॉलमध्ये. बघत असाल हा आहे आमचा प्रशस्त असा हॉल. बघत असाल इथे आहे आपला सोफा आणि इथे माझ्या बसलेल्या आहेत मोठ्या नणंदबाई. त्यांना हसायला पण खूप येते. दाखवा दादा, हे बघा बाहेर थोडंसं दाखवा. हे बघा थोडंसं असं कपडे वाळवण्या घालण्यासाठी अशी थोडीशी जागा आहे आणि तिथे थोडंफार आपण टाइम वेस्ट करण्यासाठी असं बसू शकतो, म्हणजे जसं की टाइमपास वगैरे करण्यासाठी इथं बसू शकतो. अशी इथं आपली जागा आहे. आणि इथं आहे आपल्या घरातले गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. आणि इथे ना घरामध्ये अशी थोडीफार छान अशी कलरची स्टाईल लावलेली आहे.
इथे मी आहे हॉलमध्ये. हॉलमध्ये आल्यानंतर त्यांनी असं ना छान असे झाडे लावलेले आहेत आणि इथं की हँगिंग लावलेलं आहे जेणेकरून.
आणि हे बघ हे बघू शकताय पूर्ण असं डेकोरेशनसाठी असं थोडंसं छान आणि अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी असे शोपीस ठेवलेले आहेत, कारण त्यांना शोपीसची जास्त आवड आहे. आणि इथे बघू शकताय हे ना मुलांच्या अभ्यासासाठी असे ड्रावर करून ठेवलेले आहेत. आणि इथे आहे त्यांचा कीबोर्ड आणि याच टीव्हीला त्यांनी ना
कनेक्ट.
कनेक्ट करून ठेवलेलं आहे, सॉरी. आणि इथे आहे आपलं देवघर, कारण हॉलमध्ये सिटी सारख्या ठिकाणी ना असं हॉलमध्येच ठेवावं लागतं. पाठीमागं हे दाखव, हे हे पण दाखवा, म्हणजे माझ्या हा ना माझ्या बाळासाठी ना ह्यांच्या घरामध्ये असे खिळे वगैरे ठोकले जात ना, त्याच्यासाठी हा आहे पाळणा, की जेणेकरून मी आल्यानंतर तो पाळण्याचा मला माझ्यासाठी खरंच खूप जास्त असा उपयोग होतो, म्हणून तो खोल फिटिंगचा असल्यामुळे आम्ही ना मी गेल्यानंतर ते खोलून ठेवतात. तर ते अशी पीओपी केलेली आहे तुम्हाला सगळ्या आम्ही बेडरूममध्ये आणि हॉलमध्ये अशी सगळीकडे पीओपी केलेली आहे. आणि ते दाखवायचे मी सॉरी विसरून गेले. हे बघा अशा प्रकारचे दोन कलरचे लाइटिंग आहेत, हे बघा व्हाईट आणि एक कलर आहे पिंक. ते वरती पण दाखवा.
खरंच बघा, खूप छान असं आमचं अट्रॅक्टिव्ह घर आहे. कसं वाटलं आजचा माझा होम टूरचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.